हलवा चांगलं. वीस ऐका, वीस वीस जाहीर केला जातोय. वीस ऐका, वीस मध्ये एकला श्री भद्र मारुती आई गावदी प्रसन्न राजकुमार रणवीर राहुलबाई पाटील आडोली कल्याण. गडे क्रमांक वीस, तास क्रमांक दोन जे हनुमान प्रसन्न कलादेवी संजय अप्पा माने संग्राम ग्रुप नीरा. वीस मध्ये तीन ला दत्तात्रय शिवराम गाडगे कामेरी ब. वीस मध्ये चार ला स्वामी समर्थ कुटाळवाडी बादल ग्रुप वाघेरी. वीस मध्ये पाच ला गडे क्रमांक वीस, वीस मध्ये पाच ला संग्राम शिरतोडे शुभम जाधव चिखली मसूर. आणि वीस मध्ये सहा ला गडे क्रमांक वीस, तास क्रमांक सहा भद्र मारुती प्रसन्न निळेश्वर प्रसन्न व निळेश्वर छत्रपती संभाजीनगर. हा या मैदानातला गडे क्रमांक वीस वीस पुन्हा एकदा ऐका.
समालोचकांना विनंती, फाट्यामध्ये पब्लिक उचले त्यांना जरा सूचना करा.
जाऊ द्या, खाली गाड्या चालल्या त्याच्यामुळे जाऊ द्या. एकदा गाड्या वलीक सगळे बाहेर घेऊ आपण. खाली गाड्या चालल्या त्याच्यामुळे प्रेक्षक आत आले, तेवढं पुढे द्या नाही.
अर्जुन चव्हाण चिखली आणि रोहित चव्हाण कोपर्डेकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मनोज दादा घोरपडे युवा मंच कराड उत्तर यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
वीस ऐका, वीस मध्ये एका बाजारा मारुती प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण. दोला जय हनुमान प्रसन्न कैलासवासी संजय अप्पा माने नीरा ग्रुप संग्राम ग्रुप नीरा. तीनला दत्तात्रय शिवराम घाडगे कामेरी. चारला स्वामी समर्थ खुटाळवाडी बादल ग्रुप वाघेरी. पाचला संग्राम शिरतोडे शुभम जाधव चिखली मसूर. आणि सहाला भद्रामारुती प्रसन्न निळेश्वर प्रसन्न वडील निळेश्वर छत्रपती संभाजीनगर. हा गट क्रमांक वीस आहे.
आणि.